पेढे खात असत्या. मी त्या लग्नाची आस्वारी देवा. आस्वारी करा, आस्वारी, आस्वारी. मी त्या लग्नाची आस्वारी म्हाळसा राणी बाई राणी. राणी बाई राणी. म्हाळसा राणी बाई राणी. राणी बाई राणी. जरी झाला अन्याय सांगल माझ्या कानी. जरी झाला अन्याय सांगल माझ्या कानी. जरी झाला अन्याय सांगल माझ्या कानी. मी तर लग्नाची आस्वारी म्हाळसा
राणी बाई राणी.
म्हाळसा राणी बाई जरी
राणी.
जरी झाला अन्याय सांगा ना माझ्या.
कानीवाली राणी दासी राणी.
हे म्हाळसा ग. आता खरं सांग यांगड्या.
काय?
आता हिच्या कानात सांगायचे दिवस राहिले. हं? खरं सांग, हिनं कानात सांगायसारखं ठेवलं आता. हिला म्हणा तुझं माझं जमणार नाही.
अजिबात नाही.
हिचं माझं पट जमत नाही.
हिच्या वाचून तुम्हाला करमत नाही.
यांगड्या.
काय?
तिला मी काढून देणार.
नका हो.
तुला सांगितलं इथं, हिला मी काढून देणार.
तुम्हाला माहिती नाही.
हा.
जर कधी रानात गेला.
रानात गेलं.
बरोबर आहे का नाही?
वा रे वा.
लाकूड करता लाकूड भेटत नाही.
नाही, बरोबर आहे.
हा?
हा.
तुम्ही खुशाल बायको काढून देऊ राहिले.
ए,
काही वाटू द्या जनाची नाही जमानाची.
बावड्या.
काय?
तुला माहिती आहे?
काय?
हिला मी का काढून देणार?
का काढून देणार?
काढून देणार. मला माहिती आहे.
काय?
तुला एक बहीण आहे म्हणे.
भाऊ.
हा.
भाऊ, बँकेचं कर्ज होतं, बँकेने माझी बहीण ओढून नेली.
हा. ए, म्हणजे तुला बहीण नाही बा. हे म्हाळसा ग, तुझं माझं जमत नाही, तुला मी काढून देणार.
येडे नका करू.
तुला सांगितलं एकदा.
काय?
तुझं माझं जमणार नाही म्हाळसा ग.
करमायचं नाही तुम्हाला.
मला?
हो.
हे म्हाळसा ग, तू जर कधी गेली.
काय? हा.
बायका बायका.
मग?
अरे 56 बायका.
हो.
हा.
बायका बायका 56 बायका.
वा रे वा.
गडी का तुला असं तसा वाटत?
वा रे वा.
गडी अजून बोंड्याचा नवर देवे.
हुंड्याचा सांग, हुंड्याचा.
बायका काय रोडवर पडेल काय?
तिला सांग. अरे कालच पाहुणे पाहून गेले मला दादाला.
ओ, दादाचं वजन असं तसं नाही. काल दादाला 5 क्रुझर आणि 55 पाहुणे पाहायला आले.
वा वा वा.
का हो दादा?
सांग सांग सांग.
हं? दादाचं वजन काय साधं आहे?
मी फुगू का थोडं?
मग तू फुटायचं नाही ना?
नाही, मी नाही फुटायचो बा.
5 क्रुझर 55 पाहुणे.
55 पाहुणे.
हो, दादाला पाहायला. का हो दादा?
वा वा वा.
दादा.
हा.
तुम्ही थोडा हवा घ्या.
बैल धमकान बार होऊन भाऊ.
बाई, असे तसे पाहुणे दादाला पाहायला येतील.
हा.
हो, दादाची अवकात म्हणजे आहे, आहे, आहे.
सांग सांग तिला काय तिथे.
असा दादाचा दरारा.
वा रे वा.
दादाला 1 क्विंटल साखर एका मिनिटाला लागत.
कारण पाहुणे तेवढे पाहिले.
पाहुणे तेवढे दादाला पाहायला.
हा.
5 क्रुझर आणि 155 पाहुणे.
सांग तिला सांग.
बरोबर आहे का नाही?
मा
तुम्हाला माहिती नाही पाहुणे का पाहायला आलते. भाऊ गेला का आहे?
मूर्खा, म्हणजे मला तू तो लक्ष आहे बा कधी जाईल.
म्हणीन पाहुणे मला काय माहिती मग.
ते काय मी गेलो का राहिलो पाहिलं ना, ते पाहिलं तर नवर देव.
तुला हा,
हा हे दादा ना अगं पाठवली नोटीस दिली सोड चिठ्ठी. ए पाठवली नोटीस दिली सोड चिठ्ठी. ए कशाला लागत माझ्या पाठी? ए कशाला लागत माझ्या पाठी? तुला माहेरी धाडील ग आणि तुझ्या जीवावर, तुझ्या जीवावर न बायको दुसरी करीना ग,
तुझ्या जीवावर बायको,
दुसरी करीना ग.
तुझ्या जीवावर बायको दुसरी करी नग.
काय म्हणले? पाठवली नोटीस
दिली सोडा चिठ्ठी माझ्या पाठी
कशाला लागत? तुला माहेरी धाडील ग आणि तुझ्या जीवावर न बायको
दुसरी करी ना ग.
तुझं माझं जमत नाही, चल हाकल तू नाही का?
असं अजिबात नाही. हो.
चालले.
अगं मग नसती पाठवली सोडानी तिची.
हा
त्याला पाठवली सोडाली,
हो, कशाला पाठवली सोडानी तिची.
त्याला पाठवली सोडाली चिठ्ठी.
आले होते बाई नांदायासाठी,
आले होते बाई नांदायासाठी,
अहो आले होते बाई नांदायासाठी.
आले होते मी नांदायासाठी.
मी गणाना करील ग. कारभारी, अगं तुमच्या जीवाला karbhari दिवस लाविले.
हा
अहो तुमच्या जीवाला karbhari दिवस लाविले ग.
तुमच्या जीवाला karbhari, तुमच्या जीवाला karbhari दिवस लाविले हो.
दिवस लाविले ग.
काय म्हणली तू?